नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, माझ्या आपल्या सर्व प्रेक्षकांना एक रिक्वेस्ट आहे, एक विनंती आहे. आपले 9000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आता सध्या आपला रमजान स्पेशल एपिसोड चालू आहे. हा चौथा का पाचवा एपिसोड आहे. प्रेक्षकांचा भरपूर प्रतिसाद आहे आणि आपण हे आम्ही जे दाखवतोय त्या ठिकाणी आपले बरेचसे प्रेक्षक भेटतायत, त्यांना ते स्पॉट आवडत आहेत. मात्र मित्रांनो, तुम्ही एक काम करत नाहीये, चॅनल सबस्क्राईब करत नाही. आता आम्ही 9000चा टप्पा पूर्ण केलेला आहे. 10,000चा टप्पा पूर्ण व्हायला 1000 सबस्क्रायबरची गरज आहे. त्यामुळं आमचं चॅनल तुम्ही जर बघायला सुरुवात केली असेल तर सुरुवातीलाच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपलं जे रमजान स्पेशल एपिसोड सुरू आहेत, या रमजान स्पेशल एपिसोडमध्ये आता आपण आलेलो आहोत कॅम्पमध्ये. कॅम्पमधलं जे कोर्ट आहे त्या कोर्टाच्या समोरच आपण माझ्या मागं बघत आहात सलीम नवाबी शीख कॉर्नर जे आहे ते, आणि त्याचबरोबर दुसरं आहे आम्रपाली फूड कॉर्नर. हे सर्व जे आहेत या ठिकाणी आपण बघतो कशा पद्धतीने गर्दी आहे, यांच्याकडे काय काय पदार्थ स्टार्टरमध्ये आहेत आणि कबाबमध्ये काय काय पदार्थ आहेत ते आता आपण बघूयात. सलीम नवाबी शीख कॉर्नर जे रमजान स्पेशल फूड आणि त्याच्या शेजारीच आहे आम्रपाली फूड कॉर्नर.
काउंटर का भी बहुत प्यार से लो पूरा kabab बनते हुए इसका नवाबी सीख हमारा बहुत मशहूर है ना ये।
कोणता मित्रांनो, या ठिकाणी एक फूड लवर आहेत जे या ठिकाणी आता जस्ट फूड खाऊन आलेले आहेत. आपलं नाव सर?
माझं नाव निलेश जोगदंड आणि मी धानोरीवरून खास इथं आलेलो आहे आणि आम्ही दरवर्षी इथं येतो, कारण इथली जी चव आहे ती अप्रतिम आहे.
हां,
आम्ही वर्षभर वाट बघतो की कधी परत आहे ईद येते आणि कधी आम्ही इथे येतो.
कसे आहेत पदार्थ, काय काय ट्राय केलं?
आम्ही biryani खाल्ली, लखनवी biryani जी यांची स्पेशालिटी आहे, अतिशय सुंदर आहे. आणि नंतर आम्ही समोसा ट्राय केला, समोसाही खाल्ला, खूप सुंदर आहे. अजून आम्ही 3-4 प्रकारचे स्टार्टर खाल्ले.
नावं माहित नाहीत फक्त, आता जरा नावं आठवत नाही, काय काय खाल्लं ते कळत नाही.
<laughs> कारण एवढे
आता तुम्ही काय केलं, तुम्हाला काय
मी मिसेस दीपाली निलेश जोगदंड आहे. इथलं अप्रतिम जेवण आहे. biryani तुपात बनवली आणि बटरमध्ये बनवली माहित नाही, पण खाल्लं असं वाटत होतं वा काय खातोय. kabab ट्राय केले, स्टार्टरमध्ये समोसा ट्राय केला आणि सगळेच आयटम ट्राय केले. अप्रतिम आहे.
पोट भरलं पण मन भरलेलं दिसत नाही अजून.
येस.
राईट बोलला, राईट बोलला.
आणि आम्ही परत येतोय 2 दिवसांनी इथे खास परत टेस्ट करायला.
नक्की
जे आमच्याकडनं राहिलेत आयटम ते परत येते 2 दिवसांनी.
परत एकदा ट्राय. अजून आहे आपल्याला 15-20 दिवस आहेत अजून, हप्ते हप्त्यांनी घेता येईल.
<laughs>
चला, thank you.
Okay, thank you. एक फोटो घ्या ना आपला सर, या ना मग.
एक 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 मिनिट, एक मिनिट.
माझ्याकडे जास्त वरती या ना.
अच्छा, हे होतं का?
Thank you.
या ठिकाणी जे पदार्थ आहेत त्यांचे रेट्स आपण बघत आहोत, वेगवेगळे आहेत. अगदी 30 रुपयांपासून पदार्थ चालू आहे ते 60 रुपयापर्यंत आहे. 60 रुपये, 70 रुपये, 140 रुपये, 20 रुपयाला कोल्ड्रिंक्स आहेत. biryani वगैरे जे आहे ते 170, 200.
माने साहेब,
काय खाणार आहे? biryani बताएंगे. या ठिकाणी biryani पार्सल जी आहे ही तयार केली जाते.
चिकन अजून समोसा चांगला.
आपल्याबरोबर सलमान भाई आहेत, या कॉर्नरचे ओनर. त्यांच्याकडे काय काय पदार्थ स्टार्टरमध्ये आहेत ते आता आपण जाणून घेऊयात.
हे आपल्याकडे चिकन समोसा आहे, chicken malai roll, chicken lollipop, chicken pocket, chicken cracker roll, model chicken and chicken gulab khas, chicken chakori, chicken Russian kabab, palak roll, हे चिकन काळी गोश,
chicken samosa, okay, बर, हां, ओके,
हे चिकन तिरंगा रोल, ये चिकन लॉलीपॉप शेजवान, ये चिकन कुल्फी, ये चिकन स्टिक रेड सॉसमध्ये, चिकन कोहिनूर kabab आहे व्हाईट सॉसमध्ये, आणि हे चिकन पहाडी kabab आहे आणि चिकन क्रॅक रोल आहे, हे चिकन कटलेस, हे चिकन चीज शाही रोल, चिकन साठे, ये चिकन चटनी kabab, ये चिकन स्टिक वाइट सॉस में और एक chicken garlic sauce, chicken crispy, chicken leg piece आहे, लेग फ्राय,
हां.
आणि तीतर बटर आहे देसी मुर्गी,
स्वीट डिशमध्ये या ठिकाणी आपल्याला गुलाबजाम आहे, त्याच्या
हे मलाई शाही तुकडा,
शेजारी
हे दुधी हलवा आहे, आणि ते केसर फिरणी, केसर फिरणी.
केशर फिरणी, संदीप
कपड़ा झाड़ लेता नहीं क्या? ले chicken tandoori biryani, chicken Hyderabadi dum biryani, ये हमारे यूपी का स्पेशल चिकन लखनऊ biryani.
tandoori biryani, okay.
या ठिकाणी आपल्याबरोबर सलीम भाई है. सलीम भाई, इधर क्या क्या है अपना आयटम? Saleem Nawabi sheek corner जो आहे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे kabab जे आहेत, shigkabab या ठिकाणी अवेलेबल आहेत.
लगा सब आइटम लाइन से लगा, एक एक साइड से. ये नवाबी सीख है, काली मिर्च लेक, ये पहाड़ी लेक, अफगानी लेक, नवाबी टिक्का, अफगानी टिक्का, नवाबी तंदूर लेक. ये अफगानी लेक है सब, ये नवाबी लेक. स्पेशल आइटम हमारा नवाबी सीख है.
आम्रपाली फूड कॉर्नरचा हा जो सलीम नवाबी शीख कॉर्नर जो शीख कॉर्नर शीखसाठी kabab जे आहे त्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि या बार्बिक्यूमध्ये आपण बघू शकतो कशा पद्धतीने तयारी केलेली आहे.
अंदर से भी जाके फोटो ले सकते हैं आप.
हे आहे त्यांचे रेट कार्ड, जे चिकन शीख रोल 120 रुपये, मटन शीख रोल 150 रुपये, चिकन नवाबी शीख जे आहे ते 80 रुपयाला आहे. या ठिकाणी जे यांच्याकडचे स्पेशल स्टार्टर्स आहेत त्या स्टार्टर्सचा हे जे प्लॉटर तयार केलेलं आहे याच्या जे आपण बघत आहोत वेगवेगळे स्टार्टर्स जे आहेत, kabab आहेत त्याच्यामध्ये, त्यामध्ये चिकन लेग पीस आहेत, हे सगळे kabab आहेत. त्याचप्रमाणे पलीकडं त्याच्या शेजारीच स्वीट आहेत. आणि ह्या biryani ज्या आहेत त्यांच्या तिन्ही biryani ज्या स्पेशल हैदराबादी biryani आहे, नवाबी biryani आहे, त्याचप्रमाणे चिकन लेग पीस biryani आहे.
Hi, my name is Janvi Khante. वैसे तो मैं इधर सेकेंड टाइम I हूँ आज एंड मुझे फर्स्ट कल मैंने सारे स्टार्टर डिशेस खाए and it was amazing and आज biryani खा रही हूँ तो ये भी बहुत मस्त है. मतलब आज तक की बेस्ट biryani कह सकती हूँ मैं पुणे में.
ओके.
या.
वर्षातून पण मी एकदा कधी पण इकडे येतो. इकडची टेस्ट खूप चांगली लागती. माझं नाव ऋन्मय सराटे आहे आणि टेस्ट खूप खूप म्हणजे खूप चांगली. मी kabab खाल्ला आत्ता.
मित्रांनो, आता या ठिकाणी यांचे जे पदार्थ आहेत त्या पदार्थांपैकी यांची जी स्पेशालिटी आहे ही kabab स्पेशल आहे. आपण माझ्या मागं बघता kabab चा किती मोठा काउंटर, एक वेगळाच काउंटर या ठिकाणी आहे आणि वेगवेगळ्या फ्लेवरचे kabab यांच्याकडे आहेत. त्या कबाबमधले काही kabab आपण टेस्ट करूयात. चिकन shigkabab, तोंडात टाकल्यानंतर व्यवस्थित मेल्ट होतोय, व्यवस्थित शिजलेलं आहे, एक नंबर आहे. चिकन पहाडी टिक्का मस्त आहे. हा आहे चिकन नवाबी टिक्का, नवाबी फ्लेवर. चिकन मलाई टिक्का, सॉफ्ट मेल्ट फिनिश. हा घास घेतला घेतला संपून गेलेला आहे. मित्रांनो, यांच्या ज्या बिर्याणीज आहेत त्यांच्या 3 biryani आहेत, त्यातली ही आहे तंदूर biryani. हा हा हा, अतिशय ज्युसी असं चिकन आहे. यांच्याकडे एकतर सगळे चिकनचे पदार्थ आहेत, मटन कुठल्याच प्रकारचं नाही आहे, ओनली चिकन. आणि बिर्याणीमधलं सुद्धा चिकन जे आहे हे तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे नुसतं उचललं तरी हा पीस बाहेर येतोय. हे आहे चिकन हैदराबादी दम biryani. ह्याचं सुद्धा चिकन आपण बघा किती सॉफ्ट आहे. ह्याच्यावरनं बिर्याणीची क्वालिटी जी आहे ती समजते. त्या बिर्याणीचा आणि ह्या बिर्याणीचा फ्लेवर अतिशय वेगळा आहे. नवाबी स्पेशल लखनवा biryani, ह्याचा सुद्धा जो जायका आहे, फ्लेवर आहे, हा नक्कीच वेगळा आहे.
लखनौ biryani.
मसाले वेगळे आहेत आणि हे स्पेशल मसाले याच्यामध्ये दिसतात.
तिन्ही biryani ची टेस्ट वेगळी आहे, त्यामुळं इथं जर तुम्ही कॅम्पमध्ये आला तर रोज एक एक biryani रोज ट्राय करा, एका दिवशी तीन ट्राय करू नका. आता मी तिन्ही एकदम ट्राय केलं, फ्लेवर मला लक्षात येत नाही आहे, पण जर तुम्ही वेगवेगळी रोज एक biryani खाल्ली तर त्याची मजा नक्कीच येणार आहे. हा आहे दुधी भोपळ्याचा हलवा. या आहे शाही तुकडा विथ ड्रायफ्रूट. खरंच शाही तुकडा आहे.
मेरा नाम सुभाषिस चक्रवर्ती है और हम लोगों ने चिकन shigkabab मंगाया है और मटन अभी रेडी हो रहा है। टेस्ट बहुत अच्छा है। हम लोग पहले भी आ चुके हैं, इस बार भी आए हैं। तो ये रमज़ान के लिए हम लोग का स्पेशल है कि हर बार आना ही है खाने के लिए।
अच्छा, हाँ वैसे ये तो आइटम जो है वो रमजान के सिवा वैसे मिलते भी नहीं है
हाँ, नहीं मिलते। और हलीम वगैरह भी होता है जो रमज़ान का स्पेशल होता है। मतलब ये एक सीज़न होता है कि हम लोग बाहर आके खाए अपने फ्रेंड के साथ, अपने पार्टनर के साथ, तो बहुत अच्छा होता है।
जी, बहुत सारे वैरायटी मिल जाते हैं, आ सकते हैं. यस मैडम, आपका क्या है ये टेस्ट कैसा है?
बहुत अच्छा है, बहुत अच्छा है.
हेलो गाइस, आज हम कैंप में हैं और आज यहाँ पे रमज़ान के महीने में यहाँ पे इफ्तारी लगती है और हम लोग यहाँ पे डिफरेंट टाइप की वैरायटी टेस्ट करने आए हैं। जैसे अफ़गानी चिकन है, Afghani chicken, chicken tikka and chicken lollipop and kulfi chicken, pocket chicken. तो मैं रिकमेंड करना चाहूँगा आपको Afghani chicken and chicken tikka with पराठे, बेस्ट है यहाँ का। And that's all, thank you.
आपण सीख कबाब मागवलेले होते आणि चव एकदम उत्तम आहे आणि अफगाणी लेग पण मागवलेले आणि इथं आम्ही रेग्युलर येतो खायला असं.
मित्रांनो, या कॅम्पमधला जो आपल्या मागं आहे सलीम नवाबी शीख कॉर्नर आणि आम्रपाली कॉर्नर या ठिकाणचा आजचा आपला रमजान स्पेशल एपिसोड जो आहे तो आम्ही संपवत आहोत. हे सगळे पदार्थ आता हळूहळू हळूहळू एक एक संपवतो. तोपर्यंत भेटूयात नवीन एका ठिकाणी, नवीन एका हॉटेलमध्ये. आणि जर हे हॉटेल हे जे आम्ही आपल्याला दाखवतो हे जर आपल्यापर्यंत लगेच पोचायचं असेल तर आमचं khadad bandya channel जे आहे सबस्क्राईब करा. धन्यवाद.